दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज आपला इथं या उंबरवेडे मैदानामध्ये एक महत्वपूर्ण आम्हाला गाडा पलताना दिसला आपला मेहरबान आणि त्याच्यासोबत पलाला मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. तर आज एक बॅनरवर आपली गाडी जमलेली होती, त्या गाडीविषयी सांगा ना.
बॅनरवर आमची अगोदर चर्चा झाली होती का आदत आणि एक बैलाला आपली गाडी पळू म्हणून. त्यामुळं मिलिंद यांनी त्या शब्दाचा मान राखून आदत बैलावर नाव सोडलेला. त्याला गरुडावले त्यांना फोन केला म्हणून आदत बैलावर शर्यत जमलेली. आदत लपून होता आणि बैल दाखवून होता. कुठेतरी आम्हाला योगदान भेटला आहे आदतला टॉपचा बैल पळतो म्हणून. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमचा आदतमध्ये एवढा टॉपला पळतो बैल.
मुंबई बिंजोरना आता सर्वांच्या तोंडामध्ये एकच नाव आहे, मेहरबान. कुठं ना कुठं महबूबच्या पाठीपाठी आपल्या दावणीला ना एक खूप मोठा वासरू तयार होतं, एक वासरू घडतंय आणि तो मुंबई पण गाजवतो. आणि याच्या आधी तुम्ही खूप सारी तीन फेऱ्यांची मैदानं पण गाजवली. आजचा नियोजन खूप अतिशय होता आणि खालून गाडीला स्पीड पण खूप चांगला लागलेला. काय सांगाल ड्रायव्हर विषयी, काय सांगाल आपल्या?
ड्रायव्हर आमचा अतिशय महत्त्वाचा आणि भरोशाचा ड्रायव्हर आहे आणि विश्वासू ड्रायव्हर आहे आमचा बाबू ड्रायव्हर. पहिल्यापासून आम्ही महबूब पण आणि मेहरबान पण शिकवलेत पण त्यांनी आणि पळवलेत पण त्यांनी. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल कुठलीच खंत नसतं. आम्हाला कधी पण ड्रायव्हरच्या बद्दल डोळे झाकून त्याला कधी पण गाडी हाकलायला सांगायची, आम्हाला तो विश्वास पूर्ण ठेवतो आमचा.
त्याच्यानंतर आपली दुसरी गाडी झाली, ती कुठं ना कुठं गाडी अंधारामुळे वाटतं, मला वाटतं बाहेर गेली. त्याविषयी काय?
अंधाराचा पण विषय झाला आणि दुसरी शर्यत असल्यामुळं दोन्ही पण वासरं आहेत, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही. आणि अंधाराच्या विषयात गाडी थोडी त्या साईडला गेली, त्या फाटीत गेली म्हणून गाडी मार खाला आपला.
समोरच्या गाडीविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, ती गाडी पण चांगली बोलते. समोरची जी गाडी पळत होती आता विजय झालेली, त्यांना अभिनंदन आहे आमच्याकडून का त्या विजय झालेत. पण गाडी ती पण चांगली पळत होती आणि खालूनच ती पुढं गाडी पुढेच पळत होती.
पुढेच पळत होती. आणि मला वाटतं मेहरबानला खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात. मला वाटतं या सीझनला मुंबईमध्ये खूप चर्चेत राहील मेहरबान.
चर्चेत राहावा ही आम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना आणि जर प्रेक्षकांच्या मनाची इच्छा पूर्ण करायची असेल तर मेहरबानला पळावंच लागेल.
आणि कुठं ना कुठं मागच्या आपण एक मैदानामध्ये ना आपली गाडी पलवली, घरचा साज महबूब आणि वरदान पलवला, तर मला वाटतं तो क्षण एक खूप मोठा असेल आपल्यासाठी.
आमची घरची गाडी पळाली त्यात आमच्या खूपच मना आनंदाचा उत्सव होता आमचा त्या, कारण की घरची गाडी आम्हाला एक ना एक दिवस पळवायचीच होती. ते स्वप्न आमचं कुठेतरी पूर्ण झालं का महबूबच्या माघारी आम्ही वासू तयार करून महबूबच्या गाड्यात पळवला. आम्हाला म्हणजे आमच्या पोरांना पण खूप आनंद झाला त्या दिवशी.
बरं, आजचं नियोजन आपला बॅनरवर जमला, तर मिलिंद शेठ पाटील यांच्याशी बोलणं कसं झालं की गाडी आपली कशी पळेल, काय असा विचार काय झाला का?
मिलिंद शेठ पाटील अगोदरच आमच्या विश्वास ठेवून होते, शेठ का तुम्ही करशाल तर म्हणजे चांगलंच नियोजन कराल आणि आम्हाला माहिती आहे त्यांनी आमच्यावर जास्त विश्वास दाखवला आहे आणि का बोलले का तुम्ही जे बोलाल त्यावेळी आपण गाडी पळवू. आम्ही असाच विषय टाकलेला आहे मागल्या अड्ड्यात का मिलिंद शेठ आपण एकदा आपण भुंगानं मेहरबान ही गाडी पळवायचीच.
मला वाटतं याच्या पुढे पण ही गाडी दिसेल आम्हाला पळताना.
गाडी 100% दिसली गाडी पलताना. गाडी चांगली पलते, खालून पण आणि पुढं पण गाडीला खूप गती आहे. त्याच्यामुळं कुठं ना कुठं दिवसा शर्यत करायचा प्रयत्न करू आम्ही.
नक्कीच ना, आता मुंबईमध्ये आपल्या मैदानं कमी आहे, त्याच्यामुळे गाडा मालकांची खूप सारी गर्दी होते एखाद्या मैदानामध्ये. तर कुठं ना कुठं काय सांगाल आपण लवकर लवकर मैदानं चालू होण्यासाठी?
लवकर लवकर मैदान चालू होण्यासाठी लवकर मैदान गाड्या जुळल्या पाहिजेत. आणि गाडा मालकांना पण विनंती आहे की तुम्ही लवकर येऊन गाड्या जमवा, जेणेकरून तुम्हालाही कुठला त्रास आणि बैलांना पण त्रास होणार नाही. आणि कमिटीला पण विनंती असेल तर जर एक गाड्या एवढ्या वाढल्यात तर तुम्ही कुठेतरी दोन मैदानं द्या, जेणेकरून गाड्या डिवाईड होऊन गाड्या पूर्ण सगळ्यांच्या आणि सगळ्यांचा उत्सव साजरा होईल.
नक्कीच. मागच्या मैदानामध्ये मी बघितला तुमचा जुना पैरा झुलून आला, आदा दादा 1001 धावणीचा अर्जुन आणि आपला मेहरबान भले ती गाडी गेली दुसऱ्या तासात, तर मला वाटतं तो पैरा पण आपला नेहमी राहणार आहे.
तो पायरा तर कधी आणि कुठेही झुलेल याची काही शंका नाही कुठल्याही मनात. आणि पब्लिकला पण माहिती आहे का कधीही गाडी एकत्र पडू शकते. त्यामुळे अर्जुन पण मला वाटते पब्लिकचा भिताडच आहे, त्याच्यामुळे गाडी तिकडेच गेली आहे. कारण की जेव्हा तेव्हा बघितलं आम्ही तर डावा खान पब्लिकनेच बैल पळालेला होता. त्यावेळी आमची कुठेतरी चुकी झाली असेल का आम्ही उजवी साईड घेतलेली.
ज्ञानू दादा, तुम्ही काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
आजचा गुलाल काय एकदम <clears throat> अविस्मरणीय आहे, असंच राहील. फक्त काय गाडी पळून हरली, फक्त गाडी लॉबीट झाल्यामुळे मार खाल्ला गाडीने, बाकी काय नाही.
नक्कीच ना, कारण आता प्रेक्षकांना एक आतुरता राहील. आता मेहरबानची जशी पहिली गाडी झाली भुंगासोबत, ती गाडी नक्कीच लवकरच दुसऱ्या मैदानामध्ये पण दिसावी.
दिसणार, 100% दिसणार.
दिसणार, कारण की जर त्याही चान्स दिले आम्हाला पुन्हा एकदा तीच गाडी पळवला तर 100% तीच गाडी एकदा दिसणार. म्हणजे आम्हाला पण काय म्हणजे गाडी उजवी साईडला आमची कशी पळते. डावीला तर आम्ही बघितलीच गाडी पळताना, पण आमची पण इच्छा आहे की आमची गाडी उजवीला पण पळावी.
मैदानामध्ये ना 1001 धावणीची बैलं येतात, पण कुठं ना कुठं राहुल दादा दिसत नाही. इलेक्शनचा पिरियड चालू आहे, कामं खूप आहेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
राहुल दादांचा विषयच नाही, कारण की राहुल दादा आहेत सध्या इलेक्शनच्या ह्याच्यात बिझी, शिंदे म्हणजे खास असल्यामुळे त्यांना काही कुठं येण्याची परवानगी भेटतच नसेल मला तर वाटतंय. पण त्यांच्यावर कुठेतरी खांद्यावर बोज आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं खांद्याचं ओझं जरा हलकं करण्याचं 23 तारखेनंतर दिसलंच झालेलं. आणि त्याच्यानंतर राहुल दादा नक्कीच दिसतील मैदानात.
बरं, एक प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न आहे, मेहर आपला महबूब आणि मथुर ही गाडी पलताना एखाद्या फेऱ्याला किंवा काहीतरी दिसावा आणि त्या गाडीवर कान्हा पाटील, ज्ञानू ठाकूर आणि राहुल दादा हे दोघ तिघ जण दिसावे, काय सांगाल?
100% तिघे जण नाही, आम्ही चौघ जण आहेत. दीपक शेठ सुद्धा आहेत आमचे, दीपक शेठ सुद्धा आहेत.
दीपक शेठ, हा दीपक शेठ पण आहेत.
त्याच्यामुळे आम्ही चौघे जण त्या गाडीवर पुन्हा एकदा उभं राहू आणि ती गाडी 100% आम्ही पुन्हा एकदा नंबरमध्ये गाडी पळवू आम्ही.
आपल्या मुलांच्या मेहनतीविषयी सांगा ना, खूप सारी मेहनत घेतात.
आम्हाला मुलं म्हणजे सुदामासारखे भेटलेले आहेत. तेव्हा श्रीकृष्णाला जर मित्र सुदामासारखे भेटला आहे, तसं आम्हाला दोघांना ही पोरं भेटलेले आहेत सुदामा, एकदम कट्टर आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे पुढे कधी जात पण नाही आणि त्यांच्या हौसेपुढे आम्ही काही करायला तयार आहोत.
चालेल, धन्यवाद. जाता आता शेवटचा प्रश्न घेईन मी, काय सांगाल आता महबूबचं पुढचं नियोजन?
महबूबचं पुढचं नियोजन आम्ही काढणार आता. येत्या शेटच्या मुलींचं लग्न असल्यामुळे आम्ही महबूब थोडा थांबवलेला आहे. मेहरबान आहे, त्याच्यामुळं सध्या मेहरबानलाच पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
नक्कीच, कारण त्याचा आशीर्वाद घेऊन कुठं ना कुठं प्रेक्षकांच्या मनात आता मेहरबान पण आपली जागा ती महबूब सारखी चालवतोय.
चालवतोय.
आणि तुम्हाला अभिनंदन, आजचा गुलाल झाला, असा तुमचा गुलाल नेहमी होत राहो. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा, तुमची साथ आम्हाला अशीच राहू.